सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील सर्व सन्माननीय, खरं तर आजवर अनेक व्यासपीठ बघितली, शेकडो पुरस्कार मिळाले, पण या सगळ्या शेकडो पुरस्कारांच्या पेक्षा अतिशय वेगळा भावनिक हा पुरस्कार आहे. कारण आपण काम करावं आणि आपल्या कामाची पोचपावती म्हणून आपल्या आईवडिलांचा सन्मान व्हावा, याच्यापेक्षा मोठा सन्मान कुठल्याही मुलासाठी असू शकत नाही. मराठवाड्यातल्या माणसांना पंख देतानाच एक शर्त घातलेली आहे सर, की तुम्हाला घरटं सोडावं लागेल जर तुम्हाला झेप घ्यायची आहे, जर तुम्हाला आकाशात उंच उडायचं आहे तर मग तुम्हाला पिंजऱ्याचे बंध तोडावे लागतील. ही आमची पहिली पिढी आहे ज्यांनी मराठवाड्यातलं आपलं घरटं सोडलं, आईबापाचं प्रेम सोडलं असेल, घराचं सगळं सोडून मुंबई पुणे या सगळ्या शहरांच्या वेशीवर येऊन आम्ही आमच्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करत राहिलो. आणि हे सगळं करत असताना आज जिथं ही सगळी माणसं आहेत, इथं सगळी रत्न आहेत, ही पहिली पिढी आहे जी पहिली पिढी आज या शहरांमध्ये येऊन आपलं काम दाखवते किंवा कर्तृत्व करते. या सगळ्यांना मी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन आणि कौतुक करतो. पण खरं कौतुक आहे तर या सगळ्या मायबाप वडीलधाऱ्यांचं, कारण आज ह्या सगळ्यांचे चेहरे जरी बघितले तरी आपल्या लक्षात येतं की ही माणसं किती खपली आहेत. आज यांचे चेहरे जरी बघितलं तरी लक्षात येतं की यांनी किती कष्ट केलेलं आहे, कितीतरी ऊन झेललंय. करपलेले चेहरे सांगतायत, आज हातावरच्या सुरकुत्या सांगतायत. या सगळ्यांचे प्रत्येक हाडा मासाचा गोळा करून यांनी आपल्या लेकरांसाठी जे कर्तृत्व केलं, जे खंबीरपणे उभे राहिले, त्यामुळे आम्ही सगळे घडलो. मला फक्त माझ्याबद्दल थोडंसं सांगणं, मी जास्त वेळ घेणार नाहीये. मला आपण सगळे त्यांना ऐकणार आहोत. माझ्यासाठी आज पहिल्यांदा असं झालं की माझे आई वडील माझ्या समोर आहेत आणि मी त्यांच्या समोर बोलतोय. मी महाराष्ट्राच्या समोर रोज टीव्हीच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना भेटतो, पण एका अतिशय शेतकरी कुटुंबामध्ये माझे आई वडील दोघंही शेतकरी आहेत, पण एका शेतकरी कुटुंबातून, एका छोट्याशा गावातून, जिल्हा परिषद शाळेतून इथपर्यंतचा जो प्रवास झाला, तो आई वडील आणि माझ्या आणखीन एक आई वडील म्हणजे माझी आजी आजोबा, ज्यांनी मला सांभाळलं. माझ्या आई वडिलांनी आणि आजी आजोबांमुळे मी आज इथं उभा आहे. माझी माय, माझी आजी आज नाहीये या जगात, पण जर आणि आजोबा आहेत ते पूर्णपणे त्यांना काही गोष्टी ऍक्सिडेंट झाल्यामुळे कळत नाही. पण हे माझे दोन आई वडील, आयुष्यात प्रत्येकाला एक आई वडील मिळतात, मला आयुष्यात दोन आई वडील मिळाले आणि या दोघांनी जे संस्कार दिले, आज सगळ्या आई वडिलांना एक सांगायचं, आम्हाला जे मिळालं ना ते काय होतं, ते हे होतं. आम्हाला कधीच मार्काच्या संदर्भात यांनी आग्रह धरला नाही. तुम्हाला आयुष्यात जे करायचंय ते करा. असं म्हणतात, खिशात एक रुपया नसताना सुद्धा जगातलं सुख देण्याचं औदार्य कुणाच्या पोटी असेल तर ते बापाच्या पोटी असतं. आमचे वडील सुद्धा असेच होते. मी आयुष्यात लहानपणापासून सर कर्जबाजारी, पण वडिलांचं काय असतं ते बघितलं. ह्या शेतीशी धडका देताना त्यांना बघितलं, शेतीने उद्ध्वस्त करताना त्यांना बघितलं, शेतीशी दोन हात करताना त्यांना बघितलं आणि त्यातून आमचा शिक्षणाचा प्रवास सुरू झाला. पण या माणसांनी आपली परिस्थिती कशीही असो, कितीही संकट आली तरी कधीच आम्हाला कुठली गोष्ट कमी पडू दिली नाही. तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं सांगत राहिले. तुम्हाला जे करायचे ते करा, ते पूर्ण स्वातंत्र्य आम्हाला दिलं. म्हणून आम्ही तिघही भाऊ आम्ही शिकलो. मी सगळ्यात मोठा आज पत्रकारितेत आहे, माझा दुसरा जो भाऊ आहे तो व्यवसायात आहे आणि तिसरा भाऊ I F S आहे. आम्ही तिघही शिकलो एका शेतकरी, म्हणजे फक्त नावाचे शेतकरी माझे आई वडील नाहीयेत, आज सुद्धा ते शेतीत काम करणारे अस्सल शेतकरी आहेत. त्यांना थांबा म्हटलं तरी ते थांबणारे नाहीयेत. मातीशी जुळलेली ही शेवटची पिढी आहे. आम्ही फक्त शेतकऱ्यांची लेकरं आहोत, पण ही माणसं खपली म्हणून आज आम्ही जे कणसं दिसतायत, जे दाणे दिसतायत, कधीतरी यांनी सगळ्यांनी गाडून घेतलेलं आहे मातीमध्ये, म्हणून आज आम्ही आहोत. आज मला वाटतं बऱ्याचदा ना आपण बोलत असताना सगळ्यांसमोर बोलणं अवघड असतं आणि आई वडिलांच्या समोर बोलणं अवघड असतं, कारण आम्ही अशा मराठवाड्यातले पोरं आहोत ज्यांच्या आई वडिलांशी कधी मैत्री झालेली नसते. मला वाटतं किती जण असे आहेत ज्यांनी वडिलांना एक शेवटची मिठी कधी आयुष्यात कधी मिठी मारली आहे का? आम्ही नाही मारली कधी. आम्ही वडिलांशी कधी मनमोकळेपणाने बोलू शकलो नाही. ते एक अंतर कायम आपल्या पिढीचं राहिलेलं आहे. आता इथून पुढची पिढी वेगळी असेल, पण आई वडिलांचा धाकात राहणारी, आई वडिलांच्या शब्दाच्या बाहेर न जाणारी, आई वडिलांचा शब्द प्रमाण मानून जगणारी कदाचित आमची पण शेवटची पिढी असेल की काय असं वाटतं. आणि मातीमध्ये राबणारी, आपल्या लेकरांसाठी आपलं संपूर्ण आयुष्य वेचणारी ही पिढी खपत राहिली, कष्ट करत राहिली आणि म्हणूनच आज आम्ही घडलो. याबद्दल आम्हाला निश्चितपणे एक अभिमान तुमच्या सगळ्यांचा वाटतो.
खरं तर कितीही केलं, कितीही बोललं, कुठल्या शब्दामध्ये आईवडिलांच्या ऋणातून तुम्ही कधी मुक्त होऊ शकत नाही. मला वाटतं आपण कर्तृत्व असं करावं, असं वागावं की आईवडिलाची मान कधी खाली जाऊ नये, उलट त्यांना आपला अभिमान वाटला पाहिजे. असं काम करण्याचा प्रयत्न आयुष्यात निश्चितपणे केलेला आहे. आज त्यांचा होणारा सन्मान हा आयुष्यातला माझा सर्वोच्च सन्मान आहे असं मला वाटतं. त्यासाठी तुम्ही माझ्या आईवडिलांना जो पुरस्कार दिला त्याबद्दल मी तुमचे खूप मनापासून आभारी आहे. आणि हा पुरस्कार मिळतोय डॉक्टर तातेराव लहाने सरांच्या हाताने, सबनीस सरांच्या हाताने. हा सुद्धा खूप मोलाचे असतात, महत्वाचे असतात. आणि ही सगळी मंडळी आज ज्या परिस्थितीतून इथं आलेली आहेत, ही सगळी मंडळी सामान्य माणसातली सामान्य माणसं होती, पण कर्तृत्वानं ती असामान्य झाली. ती कुणामुळे झाली? या सगळ्या माणसांमुळे झाली. त्यामुळे या सगळ्यांच्या चरणी वंदन करतो, आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा नमस्कार करतो आणि माझ्या दोन शब्दांना मी विराम देतो. खूप खूप धन्यवाद.